पुण्यामध्ये एका महिलेने पुरुषावरती अत्याचार केले. यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे ज्या महिलेने पुरुषावरती अत्याचार केले ती महिला एक प्रतिष्ठित वकील होती. पुण्यातील त्या वकील महिलेने कोल्हापूरमधील पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीला लॉजवरती नेलं, त्याला गुंगीचं औषध पाजलं, त्यानंतर त्याच्यावरती अत्याचार केले. आजपर्यंत आपण महिलांवरती अत्याचार झाल्याच्या घटना ऐकल्या असतील, पण आता तर पुरुषांवरती महिलाच अत्याचार करायला लागल्यात. बुधवारी दुपारच्या दरम्यान पुण्यामधील कोथरूड भागामध्ये असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्यामधील प्रतिष्ठित वकील असलेल्या महिलेने कोल्हापूरमधील पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीला गुंगीचं औषध देऊन त्याच्यावर अत्याचार केले. त्यामुळं या प्रकरणाची चर्चा फक्त पुणे आणि कोल्हापूरमध्येच नाही तर संपूर्ण राज्यात होऊ लागली. त्या वकील महिलेने तिचे आणि त्या पुरुषाचे काही अश्लील फोटो काढले. त्या वकील महिलेने त्या पुरुषाला धमकी दिली, जर तू माझ्याबरोबर संबंध ठेवले नाही तर मी तुझे हे फोटो viral करेल, तुझ्या फॅमिलीला दाखवल. कधी वाराणसी, कधी पुणे तर कधी कोल्हापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्या वकील महिलेने त्या पुरुषावरती अत्याचार केले. पण पुरुषावरती अत्याचार करणारी पुण्यामधील ही वकील महिला आहे तरी कोण? हे प्रकरण नेमकं कसं काय उघडीस आलं? पोलिसांनी या प्रकरणामध्ये कोणती कारवाई केली? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. आपल्याला अगोदर फक्त महिलांवरती अत्याचार झाल्याच्या बातम्या ऐकायला आल्या होत्या, पण आता पुरुषांवरती महिला अत्याचार करतायत. पंचवीस नोव्हेंबरला सायंकाळच्या दरम्यान पुण्यामधील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये पुण्यामधील एका प्रतिष्ठित वकील महिलेने कोल्हापूरमधील पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीवरती अत्याचार झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मूळ कोल्हापूरच्या रहिवासी असलेल्या त्या व्यक्तीने पुण्यामधील वकील गौरी वांजळे हिच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. कोल्हापूरमधील ज्या व्यक्तीने तक्रार दिली होती त्याच्यानुसार याची सुरुवात झाली होती दोन हजार चोवीसमध्ये. मागच्या वर्षी कोल्हापूरमधील हा पुरुष आपल्या कुटुंबासोबत आणि तीन मित्रासोबत तुळजापूरच्या देवदर्शनासाठी गेला होता. तिथेच तुळजापूरमध्ये त्या पुरुषाची ओळख पुण्यामध्ये वकील असलेली महिला गौरी वांजळे हिच्याबरोबर झाली होती. त्यानंतर गौरी वांजळे ही कोल्हापूरमधील त्या व्यक्तीच्या घरी देखील गेली होती. त्यानंतर गौरी त्या पुरुषाच्या पत्नीबरोबर फोनवरती बोलायला देखील लागली. एक दिवस गौरी वांजळे असंच काही कामानिमित्त कोल्हापूरला गेली होती. त्यावेळेस ती तुळजापूरमध्ये ओळख झालेल्या त्या व्यक्तीच्या घरी गेली होती. त्या व्यक्तीच्या घरी गेल्यानंतर गौरी वांजळे त्याला स्पष्टपणे म्हणाली, आजपासून मी तुला भाऊ मानणार आहे. आजपासून मी तुझी लहानी बहीण. मी सध्या हायकोर्टामध्ये वकिलीची प्रॅक्टिस करत आहे. माझ्या खूप मोठ्या मोठ्या ओळखी आहेत. जर तुला कधीही कुठेही अडचण आली तर मी बहीण या नात्याने तुझं काम करून देईल. तुळजापूरमध्ये गौरी वांजळे आणि कोल्हापूरमधील त्या पुरुषाची झालेली ओळख चांगलीच वाढली होती. गौरी वांजळे बहीण या नात्याने कोल्हापूरमधील त्या व्यक्तीच्या घरी देखील राहायला जायची. एक दिवस गौरी वांजळेने त्या पुरुषाला सांगितलं, मला बेळगावमध्ये एका मंदिरामध्ये दर्शनासाठी जायचंय, त्यामुळे तू प्लीज माझ्याबरोबर चल. वकील असलेल्या गौरीने बहीण या नात्याने त्या पुरुषाला रिक्वेस्ट केली, त्यामुळे तो व्यक्तीही बेळगावला जाण्यासाठी तयार झाला. तो व्यक्ती आणि गौरी टू व्हीलरवरती बेळगावला देवदर्शनाला निघाले. टू व्हीलरवरती जात असताना गौरी त्या पुरुषाला म्हटली, तू आजपासून माझा बेस्ट फ्रेंड झालाय. मी तुझ्यापासून कोणतीही गोष्ट लपवणार नाही.
तूही माझ्यापासून कोणतीही गोष्ट लपवायची नाही. टू व्हीलरवरती जात असताना गौरी त्या पुरुषाला वेगवेगळ्या ठिकाणी हात लावत होते, अश्लील चाळे करत होती. त्यावेळेस त्या पुरुषाने गौरीचा हात झटकला, तिला समज दिली, तू मला भाऊ म्हणतेस आणि माझ्याबरोबर असे चाळे करतेस, मला हे पटत नाही. यापुढं कधीही तू आमच्या घरी यायचं नाही, असं त्या व्यक्तीने गौरी वांजळेला सुनावलं. पण गौरीने लगेचच त्या पुरुषाची माफी मागितली. ती म्हणाली, इथून पुढे मी असं काही करणार नाही. मित्र आणि भावाच्या नात्याने मी तुला स्पर्श केला होता, पण इथून पुढे करणार नाही. तो व्यक्ती देखील गौरीला माफ करतो. कदाचित गौरी जे बोलते तसंच काहीतरी घडलं असावं आणि मी वेगळा विचार करत असावा असं त्या व्यक्तीला वाटलं. त्यानंतर पुन्हा एकदा गौरी कोल्हापूरमधील त्या व्यक्तीच्या घरी गेली होती. तिथे ती तीन दिवस राहिली. त्याशिवाय गौरीने त्या पुरुषाकडून दोन हजार रुपये देखील मागितले, पण त्याने ते दिले नाहीत. त्या पुरुषाच्या लहान भावाने मात्र गौरीला दोन हजार रुपये ऑनलाईन दिले. गौरी जेव्हा कोल्हापूरमधून पुण्यासाठी घरी निघाली तेव्हा तो पुरुष गौरीला सोडण्यासाठी एस टी स्टँडवरती आला होता. एस टी स्टँडवरती आल्यानंतर गौरीला वॉशरूमला जायचं होतं, पण तिथं स्वच्छ वॉशरूम नव्हतं. आज गौरी म्हणाली, मी उघड्यावरती वॉशरूम करणार नाही, त्या लॉजमधील बाथरूममध्ये वॉशरूमला जायचं, असं म्हणत गौरीने त्या पुरुषाला लॉजवरती नेलं. लॉजवरती गेल्यानंतर गौरीने त्या पुरुषाला गौरीने जे रूम घेतली होती त्या रूममध्ये येण्याची विनंती केली. मी खूप मोठी वकील आहे, माझ्या खूप मोठ्या मोठ्या ओळखी आहेत, मंत्रालयामध्ये देखील ओळखी आहेत, या ओळखीच्या फायद्यावरती मी तुझ्या मुलाला सरकारी नोकरी लावून देईल, असं म्हणत गौरीने त्या पुरुषाचा हात धरून स्वतःकडे वळण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळेस त्या पुरुषाने सक्त नकार दिला. गौरीला त्याने तिथं स्टँडवरती सोडलं. त्यानंतर तो आपल्या घरी निघून गेला. गौरी देखील पुण्याला निघून गेली. कोल्हापूरमधील तो पुरुष गौरीला जास्त भाव देत नव्हता, पण गौरी वांजळेने मात्र त्या व्यक्तीचा पिछा सोडला नाही. आठ दिवसांनी गौरीने त्या व्यक्तीला पुन्हा एकदा फोन केला. फोनवरती म्हणाली, मला खूप जास्त टॅक्स भरावा लागतोय, मला एखादी चांगली एल आय सी पॉलिसी करून दे, जेणेकरून मला टॅक्स कमी भरावा लागेल. गौरी वांजळे एके दिवशी तिची फोर व्हीलर आणि ड्रायव्हरला घेऊन गडहिंग्लजला आली होती. गौरीने तिथेच कोल्हापूरमधील त्या व्यक्तीला बोलावून घेतलं. एल आय सी पॉलिसी झाल्यानंतर तिथलं सर्व काम झाल्यानंतर गौरीने पुन्हा एकदा त्या व्यक्तीच्या घरी जाण्याचा हट्ट धरला. नाविलाजाने त्या पुरुषाने देखील गौरीला होकार दिला. गौरी पुन्हा एकदा कोल्हापूरमधील त्या व्यक्तीच्या घरी गेली. तिथे दोन दिवस राहिली. दोन दिवसांनी गौरी पुन्हा आपल्या पुण्याला निघून गेली. पुण्याला गेल्यानंतर गौरीने त्या व्यक्तीच्या पत्नीला फोन केला. फोनवरती गौरी म्हणाली, मी आणि माझी मैत्रिणीची फॅमिली आम्ही काशी विश्वनाथच्या दर्शनाला जाणार आहोत. तिथून पुढे आम्ही प्रयागराजला जाणार आहोत. तिथं कुंभमेळा भरलेला आहे, त्यामुळे तू तुझ्या नवऱ्याला आमच्याबरोबर पाठव. गौरी वांजळे त्या पुरुषाला भाऊ मानायची. कोल्हापूरमधील त्या व्यक्तीच्या घरी अनेक वेळा ती राहायला गेली होती. त्यामुळे त्या व्यक्तीच्या पत्नीने देखील त्या व्यक्तीला गौरीबरोबर देवदर्शनासाठी जाण्यासाठी सांगितलं. दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये काशी विश्वनाथ आणि प्रयागराजला जायचं होतं. त्यामुळं तो कोल्हापूरमधील व्यक्ती कोल्हापूरवरून पुण्यामध्ये गौरी वांजळेच्या घरी आला. गौरी त्या व्यक्तीला कोथरूडमध्ये आपल्या घरी घेऊन गेली. त्याचा मोबाईल काढून घेतला.
तिथे घरी गेल्यानंतर गौरीने सांगितलं, माझी मैत्रीण देवदर्शनाला येणार नाही, तिच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलाय, त्यामुळं त्यांनी प्लॅन कॅन्सल केलाय, त्यामुळं आता आपण दोघेच फ्लाईटनी देवदर्शनाला जाऊ. त्या रात्री गौरीने त्या व्यक्तीला ज्यूस पिण्यासाठी दिला होता, त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं. ज्यूस पिल्यानंतर त्याला गुंगी आली आणि गुंगीमध्ये असतानाच गौरी वांजळे या वकील महिलेने त्या पुरुषावरती अत्याचार केले. याशिवाय काही फोटो आणि व्हिडिओ देखील काढले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या व्यक्तीच्या लक्षात आलंय, गौरीने आपल्या ज्यूसमध्ये काहीतरी मिसळलं होतं, त्यानंतर आपल्यावरती अत्याचार केले. म्हणून तो व्यक्ती गौरीच्या घरामधून रागामधून निघून जायला लागला. त्यावेळेस गौरीने त्या व्यक्तीचा हात धरून त्याला धमकी दिली, तू जर इथून जाण्याचा प्रयत्न केला तर तुझे व्हिडिओ आणि फोटो viral करेल, तू माझ्यावरती अत्याचार केला असा खोटा गुन्हा दाखल करेल, समाजामध्ये तुझी बदनामी होईल, तुझ्या पत्नीची बदनामी होईल, त्यामुळं आता मी जसं सांगेल तसंच करायचंय. गौरीने दिलेल्या धमकीला कोल्हापूरमधील तो व्यक्ती अतिशय घाबरला. घरी पत्नी, मुलं, समाजामध्ये आपलं चांगलं नाव हे बदनाम होईल म्हणून त्याने गौरीबरोबर काशी विश्वनाथला देवदर्शनाला येण्यासाठी होकार दिला. तीन दिवस वकील असलेली गौरी वांजळे त्या व्यक्तीला काशी विश्वनाथला घेऊन फिरत होती. तीन दिवस गौरी आणि तो पुरुष एकाच रूममध्ये राहिले. त्या पुरुषाने विनंती केली होती, मला दुसरा रूम हवा. गौरी त्या व्यक्तीच्याच रूममध्ये राहिली आणि जवळकी साधण्याचा प्रयत्न केला. गौरी आणि तो व्यक्ती पुन्हा पुण्यामध्ये आल्यानंतर गौरीने त्या व्यक्तीला धमकी दिली, आपल्यामध्ये जे काही झालंय ते कोणाला सांगितलं तर मी तुझे फोटो व्हिडिओ viral करेल, समाजामध्ये तुझी बदनामी करेल, तू माझ्याबरोबर लग्न कर, नाहीतर मला आत्ताच्या आत्ता दोन लाख रुपये दे, असं गौरी त्या व्यक्तीला धमकी देऊ लागली. या सर्व प्रकारामधून तो व्यक्ती चांगलाच घाबरला. त्या व्यक्तीने सांगितलं, मला पैशाचे ॲडजस्टमेंट करायला कोल्हापूरला घरी जावं लागेल. हे सांगून तो कोल्हापूरला निघून आला. घरी आल्यानंतर त्यांनी आपल्या पत्नीला आपल्यासोबत काय घडलं सर्व काही प्रकार सांगितला. त्या व्यक्तीच्या पत्नीने देखील गौरीला फोन करून चांगलंच सुनावलं. त्यानंतर काही दिवस मात्र शांत गेले. काही दिवसांनी गौरी वांजळेने पुन्हा त्या व्यक्तीला फोन करायला सुरुवात केली. अगोदर त्या व्यक्तीने तिचे नंबर ब्लॉक केले, पण ती वेगवेगळ्या नंबरवरून फोन करत होती. त्या व्यक्तीला धमकी दिली, तुझे आणि माझे बरेच व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, सर्व मी सोशल मीडियावरती viral करेल, मला आत्ताच्या आत्ता दोन लाख रुपये दे. गौरीच्या या फोननंतर मात्र कोल्हापूरमधील तो व्यक्ती अतिशय घाबरला. त्याने दुसऱ्याच दिवशी पुण्यामधील कोथरूड पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथे गौरी वांजळे हिच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी जेव्हा तपास करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या तपासामध्ये हे स्पष्ट झालं, गौरी वांजळे कोणतीही वकील नाही, ती लोकांना फसवत आहे. तिचे पुण्यामधील अनेक पोलिसांबरोबर ओळखी आहेत, त्याचाच फायदा घेऊन ती अशा प्रकारच्या पुरुषांना टार्गेट करते, त्यांच्याकडून पैसे काढते. आता सध्या तरी या सर्व घटनेचा पुणे पोलीस तपास करत आहे. यामधून काय सत्य समोर येतंय ते आपण पुढे पाहूया.